अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. राष्ट्रवादी फुंकणार विधानसभेचं रणशिंग, Sharad pawar गटाची शिवस्वराज्य यात्रा आज नगर जिल्ह्यात. अकोल्यात राजकीय भूकंपाची शक्यता, पिचड पिता पुत्रांनी घेतली शरद पवारांची भेट. आम्हाला शिकवू द्या, गुरुजींचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. सीना नदीला सलग दुसऱ्या दिवशीही पूर, नगर कल्याण मार्गावरील वाहतूक ठप्पच. नगर जिल्ह्यात चौतीस हजार हेक्टरवर कांदा लागवड, पर्जन्यमान चांगले असल्याने यंदा कांदा लागवडीत वाढ. पाथर्डीतील कांदा मार्केट पुन्हा सुरू, आमदार मोनिका राजळे यांचं सहकार्य. ज्येष्ठ गायक हरिहरन श्री विशाल गणेशचरणी नतमस्तक, हरिहरन यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती. जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे उघडले, नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. मोहटादेवी येथील नवरात्रोत्सव निर्विघ्नपणे साजरा करण्यासाठी शासकीय यंत्रणांनी योगदान द्यावं, प्रांताधिकारी प्रसाद मते यांचं आवाहन. बँकेच्या दालनासमोर बोंबाबोंब आंदोलन, शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील खातेदार आक्रमक. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.